नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. जय भवानी रोड येथे श्री तुळजाभवानी मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. नाशिक रोडच्या जय भवानी रोड भागात लोकसहभागातून भव्य व सुंदर आकारास आलेल्या श्री तुळजाभवानी मंदिरात चैत्र शुद्ध समाप्तीला श्री तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न होणार असून नऊ ते पंधरा एप्रिल दरम्यान होणाऱ्या विविध धार्मिक सोहळ्यात भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन देवस्थानच्या वतीनं करण्यात आलं आहे. जय भवानी रोड भागातील युवकांनी दोन हजार नऊ साली एकत्रित येऊन बत्तीस हजार चौरस फूट जागेवर श्री तुळजाभवानी मंदिर बांधण्याचा संकल्प केला होता. तब्बल बारा वर्षे हेमाडपंथी प्रकारातील मंदिराचे काम अविरत सुरू होतं. सहा दरवाजे असलेल्या आधुनिक वास्तुशास्त्राच्या आधारावर पंच्याहत्तर मीटर उंची असलेल्या उभारलेल्या मंदिरात तुळजापूर नंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठे मंदिर असलेल्या मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा नऊ ते पंधरा एप्रिल दरम्यान होणार असून परमपूज्य श्री गुरुप्रसाद महाराज अमळनेकर व परमपूज्य श्री माधवगिरी महाराज, परमपूज्य स्वामी श्री जयरामगिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी यज्ञाचार्य वेदमूर्ती शांताराम भानोसे, प्रधानाचार्य वेदमूर्ती हेमंत धर्माधिकारी, वेदमूर्ती दिनेश गायधनी प्राणप्रतिष्ठेचे यज्ञाचार्य उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात पूज्य स्वामी अण्णा गुरुजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. श्री तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची मिरवणूक मंगळवारी दिनांक नऊ एप्रिल रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजे या वेळेत दत्त मंदिर, धोंगडेमळा, जगताप मळा, तरण तलाव रोड, चव्हाणमळा, धूम्रवर्ण गणपती मंदिर, जय भवानी रोड, तुळजाभवानी मंदिर या मार्गे शोभायात्रा काढण्यात येणार आहे. बुधवार दिनांक दहा सकाळी दहा ते दुपारी अडीच पर्यंत धार्मिक विधी करण्यात येणार आहेत. गुरुवारी दिनांक अकरा रोजी सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत यज्ञ प्रारंभ करण्यात येणार आहे. दुपारी तीन ते सायंकाळी सहा दरम्यान देवता स्थापन पूजन, मंडप पूजन, विविध धार्मिक विधी व आरती. सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत हरिभक्त परायण योगीराज महाराज गोसावी यांचे कीर्तन होणार आहे.
शुक्रवार दिनांक बारा सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शांती सूक्त देवता पूजन, अभिषेक, अग्निमंथन, नवग्रह रुद्र स्थापना हवन व मंदिर वास्तुपूजन. दुपारी तीन ते सायंकाळी सहा दरम्यान प्रधान हवन, शांतिक पुष्टी होम, पुष्प अर्चना, सायंपूजन आरती. सायंकाळी हरिभक्त परायण माधवदास महाराज राठी यांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे. शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता शांती सूक्त देवता पूजन, अभिषेक अर्चन, एकशे आठ कलशांची स्थापना. दुपारी तीन ते सहा वाजता शांतिक पुष्पी होम, ध्यान दिवा, सायंकाळी पूजा. सायंकाळी सात ते नऊ हरिभक्त परायण अनिकेत महाराज मोरे देहूकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक चौदा सकाळी शांती सूक्त देवता पूजन, प्रधान होम, ब्रह्मशिला कुर्मशिला स्थापन, पिंडिका अधिवास, सुवर्ण रत्नादिनिक्षेप. दुपारी तीन ते सहा दरम्यान प्रधान हवन, शय्यादिवास, सायंकाळी पूजन आरती. सायंकाळी सात वाजता हरिभक्त परायण निवृत्ती महाराज नामदास श्री क्षेत्र पंढरपूर यांचे कीर्तन. सोमवार दिनांक पंधरा रोजी सायंकाळी आठ वाजता शांती सूक्त देवता पूजन, महाअभिषेक, देवता सजवणे, प्रायश्चित होम, अंतरांग हवन, बलिदान, कलश स्थापन, दंडध्वजारोहण, पूर्णाहुती होणार आहे. मुख्य कार्यक्रमात दुपारी साडेबारा वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, दंडध्वजारोहण, दुपारी एक वाजता महाआरती होणार आहे. दुपारी दीड ते आपल्या आगमनापर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शिवाजी सहाणे, कार्याध्यक्ष किशोर जाचक, सरचिटणीस सुभाष पाटोळे, उपाध्यक्ष रमेश थोरात, खजिनदार राजेंद्र गायकवाड, उपखजिनदार रवींद्र गायकवाड, उपसरचिटणीस कैलास कदम, विश्वस्त दिनेश खांडरे, रंजा पाटोळे, शिवाजी कदम, प्रमोद लोणकर, शिवाजी लवटे, पोपट पाटोळे, बाळासाहेब गायकवाड, दिलीप कदम, बाळासाहेब चव्हाण, किरण सहाणे, अनिल शिरसाट, अरुण गायकवाड, पोपट चव्हाण, श्रीमती माया भागवत आदींनी आवाहन केलं आहे. धर्मशास्त्रानुसार मंदिरात गुप्तदान करण्यासाठी नऊ ते पंधरा एप्रिल दरम्यान विश्वस्त मंडळास संपर्क करण्याचे आवाहन केलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.